Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लांब लांब व्हा जरा.
रामकृष्ण हरी. कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळ, कामोठ्यातील पहिला मानाचा गणपती आणि गेली अनेक वर्षापासून, जेव्हापासून कामोठाची अगदी अ, वसाहत चालू झाली तेव्हापासून सर्वप्रथम कामोठ्यामध्ये कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळाचा गणपती या ठिकाणी आणण्यात आला. आणि गेली अनेक वर्ष आम्ही हा गणपती बाप्पाची जो अ, आमच्या म- मंडळामध्ये असतील त्या ठिकाणी सुद्धा आम्ही भजनं, कीर्तनं हाच कार्यक्रम आम्ही ठेवत असतो. त्याचप्रमाणे आज आम्ही विसर्जनाचा दिवस आहे आणि विसर्जनाच्या दिवशी सुद्धा ज्या संप्रदायाला जे पाहिजे आणि गणरायाला पाहिजे ते बाकीच्या बघा, आज आपण बघितलं गेलं तर प्रत्येक धर्मामध्ये तर कुठल्या कुठल्याही धर्मामध्ये शांताबाईचं गाणं वाजून नाचलं जात नाही. पण आपल्या काही ठिकाणी आपल्या काही मंडळामध्ये असं होतं की बाबा हे डान्स वगैरे करणं, पण या ठिकाणी तर आपल्याला आम्ही संप्रदायाप्रमाणे गणपती बाप्पाची मिरवणूक काढलेली आहे. कारण गणपती बाप्पा गेली दहा दिवस आपल्या इथे आहे आणि गणपती बाप्पाला सुद्धा जाताना त्याला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे ना, पुढल्या वर्षी गणपती बाप्पा हे आनंदित यायला पाहिजे. म्हणून आमच्या मंडळाने सर्वांनी ठरवलं आहे की सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही दिंडी काढलेली आहे. यामध्ये सर्व महिला मंडळ असतील, बालगोपाल असतील, मुले असतील, तर सर्वच मंडळी या ठिकाणी सामील झालेली आहे आणि सर्वच अगदी अतिशय आनंद घेत आहे. आनंद घेणं हे आमचं मंडळ याचं सर्व कार्यकर्त्यांचं काम आहे. म्हणून आपण सर्वांना एक गणपती बाप्पाने आमच्या कामोठे वसाहतीसाठी आणि मंडळासाठी आशीर्वाद द्यावा. या वर्षाचा चांगला पाणी पाऊस पडावा, चांगला पीक पाणी यावा, महागाई कमी व्हावा आणि जनतेसाठी सर्वांना आनंदाचे दिवस यावे, सुखमय दिवस यावे ही गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि गणरायाला साकडं करतो की बाबा या वर्षात सर्वांना सुखी ठेव आणि पुढल्या वर्षी लवकरात लवकर आनंदाने तुझं आगमन होऊ दे अशी गणपती रायाचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा.